महानगरपालिकेच्या मिळकत कर विभागात कुंपणच खाते शेत, मनसेचा मोठा आरोप. पुणे. मिळकतदारांना कर भरायचा आहे, पण मिळकत कर विभागाचे कर्मचारी नोंदणीसाठी अवास्तव पैशाची मागणी करत आहेत, असा आरोप मनसेने केला आहे. येथे कुंपणच शेत खात असल्याचा फटका प्रामाणिक करदात्यांना दरमहा दंडाच्या रूपाने बसत आहे. या प्रकरणी चौकशी करावी अशी मागणी पक्षाने केली आहे. गेल्या काही दिवसापासून महापालिकेचा मिळकत कर विभाग हा सातत्याने चर्चेत राहिला आहे. आर्थिक वर्षाच्या शेवटच्या काही दिवसात या वर्षाच्या अपेक्षित उत्पन्नाचा आकडा गाठण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. त्याचवेळी महापालिकेच्या कर आकारणी व संकलन विभागावर राजकीय पक्ष, स्वयंसेवी संस्थांकडून टीकेची झोड उठवली जात आहे. यामध्ये मिळकत करात चाळीस टक्के सवलत देण्याचा हा महत्त्वाचा विषय आहे. प्रशासनाने नव्या आर्थिक वर्षाची मिळकत कराची बिले पाठवताना त्यांना चाळीस टक्के सवलत दिली गेली आहे की नाही याचा स्पष्ट उल्लेख केला जाईल असे स्पष्ट केले आहे. याचप्रमाणे महापालिकेच्या कर आकारणी आणि कर संकलन विभागाकडून नवीन मिळकतीवर कर आकारणी केली जात नाही असा आरोप केला जात आहे. या संदर्भात मनसेच्या शिष्टमंडळाने महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांची भेट घेतली. पक्षाचे नेते बाबू वागसकर, ॲडव्होकेट गणेश सातपुते, बाळा शेंडगे, अजय शिंदे यांनी शहराध्यक्ष साईनाथ बाबर आदींनी भेट घेतली. तसेच त्यांना एक एका बांधकाम व्यावसायिकाशी संपर्क साधून त्याला आलेल्या मिळकत कर विभागाच्या कर्मचाऱ्याविषयी अनुभव ऐकवला. पूर्णत्वाचा दाखला दिला, पण बिले नाहीत. महापालिकेच्या हद्दीत मोठ्या प्रमाणावर निवासी बांधकामे सुरू आहेत. काम झालेल्या इमारतींना पूर्णत्वाचा दाखला दिला गेला. त्या ठिकाणी नागरिक राहण्यास गेले आहेत, परंतु तेथील मिळकतवर मिळकतीवर कर आकारणी केली गेली नाही. कर भरत नसतानाही त्यांना सर्व सुविधा मिळत आहेत. ही कर आकारणी करण्यासाठी रहिवाशी संबंधित बांधकाम व्यवसायाकडे पाठपुरावा करत आहेत, परंतु सदर कामासाठी महापालिकेच्या कर्मचाऱ्याकडून अवास्तव पैशाची मागणी केली जात आहे, असा प्रकार समोर आल्याचा दावा मनसेचे निवेदन म्हटले आहे. नाहक दंड सोसावा लागणार नाही. नवीन मिळकतीची केवळ नोंदणी झाली नाही म्हणून त्यांच्यावर कर आकारणी होत नाही. पूर्णत्वाचा दाखला, भोगवटादार पत्र घेण्यात आलेल्या अनेक इमारती असून ज्या ठिकाणी कर आकारणीचा नोंदणीच केली गेली नाही, महापालिकेकडून नोंदणीसाठी दुर्लक्ष केले जात आहे. त्याचा फटका मिळकतदारांना दरमहा दोन टक्के दंड आकारणीमुळे बसू शकतो. या प्रकारामुळे महापालिकेचे नुकसान होत आहे. मिळकत कर आकारणीच्या कामात हलगर्जीपणा करणाऱ्या करणाऱ्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी मनसेने केली आहे.